दुसऱ्या टप्प्यामध्ये मराठवाड्यातही निवडणूक होतीये. हिंगोली, नांदेड आणि परभणी या तीन मतदारसंघांमध्ये आज प्रचाराच्या तोफा थंडावतील. सव्वीस तारखेला मतदान होते. त्याआधी तिन्ही मतदारसंघांमध्ये दिग्गजांच्या प्रचार सभा होत आहेत. मुख्यमंत्री eknath shinde आज हिंगोलीत सभा घेत आहेत. उद्धव ठाकरेही आपल्या उमेदवाराच्या प्रचारासाठी हिंगोलीत आहेत. काल दोन्ही नेत्यांनी परभणीत सुद्धा जोरदार प्रचार केला. तर नांदेडमध्ये मोदी, शहा, फडणवीस आणि चव्हाणांनी सभांचा धडाका लावलेला दिसतोय. थेट जाऊयात आपण, आमचे प्रतिनिधी विशाल करोळे आपल्या सोबत आहेत, त्यांच्याकडून मराठवाड्यात दुसऱ्या टप्प्यामध्ये होणाऱ्या निवडणुकीची वैशिष्ट्ये जाणून घेऊयात. विशाल, खरं तर मराठवाड्यातल्या तीन मतदारसंघांमध्ये निवडणूक होती आणि दिग्गज या ठिकाणी प्रचार करताना दिसत आपल्या उमेदवारासाठी.
सुवर्ण, अगदी खरं आहे आणि आज संध्याकाळी प्रचाराच्या या तोफा थंडावणार आहे. मात्र सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मराठवाड्यातल्या या तीन जागांवर दोन्हीकडून म्हणजे जे दोन पक्ष आमनेसामने आहेत दोघांकडूनही खूप जास्त प्रचार करण्यात आलाय, खूप जास्त जोर लावण्यात आलाय. सगळ्यात महत्त्वाची लढत जर आपण म्हणूया तर तरी नांदेडची आहे.
हम्म हम्म
नांदेडमध्ये भाजपचे उमेदवार प्रताप पाटील चिखलीकर आहे.
हा
मात्र प्रताप पाटील चिखलीकर स्वतःच्या प्रचारासाठी जितके फिरले नाही तेवढे श्रम आणि कष्ट यावेळेस अशोकराव चव्हाण यांनी घेतले, कारण अशोकराव चव्हाण काँग्रेस सोडून भाजपमध्ये आले आणि जणू ही त्यांच्या अस्तित्वाची लढाई आहे, कारण नांदेड हा त्यांचा गड मानला जातो आणि ते काँग्रेसमधनं भाजपमध्ये आल्यावर कुठल्याही परिस्थितीत भाजपच्या उमेदवाराचा पराभव तिथं होऊ नये याची काळजी ते घेत आहे आणि त्यामुळे अक्षरशः पायाला भिंगरी लावून ते फिरत आहे.
हम्म बरोबर.
त्यामुळे खऱ्या अर्थानं भाजपसाठी ही जागा प्रतिष्ठेची आहे आणि खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी सुद्धा त्या ठिकाणी येऊन गेले, उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री सुद्धा दोन वेळा प्रचार रॅली करून गेले. ही एक महत्त्वाची लढत आहे. दुसरी म्हणजे परभणीची.
हम्म
परभणीमध्ये आपण बघतोय की तिथं सुद्धा पंतप्रधान मोदी यांनी सभा घेतली. उद्धव ठाकरे गट आणि रासप महादेव जानकर यांच्यामध्येही लढत आहे. खरं तर तिथल्या प्रचारानुसार महादेव जानकर हे बाहेरून आलेले आहेत, त्यांना कौल का द्यायचा अशा पद्धतीची एक चर्चा तिथं सुरू होती.
हम्म हम्म हम्म
तर बंडू जाधव हे उद्धव गटाचे तिथे आहेत, गेली दोन टर्म ते खासदार आहेत.
हम्म
प्रचारात त्यांनी आघाडी घेतल्यानंतर मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री हे सगळे प्रचारात महादेव जानकरच्या समर्थनार्थ उतरले.
हो.
मात्र तिथं सुद्धा एक काट्याची लढत होणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
हम्म
आणि राहिला प्रश्न हिंगोलीचा, हिंगोलीमध्ये तर काल रात्री मुख्यमंत्र्यांनी, आज सकाळी मुख्यमंत्री सभा घेत आहेत, स्वतः अजित पवार सभा घेत आहेत.
हम्म हां हां
या सगळ्यामध्ये एक चर्चा कालच्या सभेची झाली, उद्धव ठाकरेंच्या सभेची.
ठीक
भर पावसात ती सभा झाली.
ठीक ठीक हम्म
गेल्या निवडणुकीत शरद पवारांनी पावसात सभा घेतली आणि समीकरणं बदलली होती. या पावसातल्या सभेनेही समीकरणं बदलतात का याची आता चर्चा सुरू आहे.
हम्म
सुवर्णा.
विशाल, शरद पवारांच्या पावसातल्या सभेनं समीकरणं बदलली, पण आता तसं होणार की नाही हे आपल्याला चार जूनला कळेल. तुर्तास धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी.